राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना कधीही कोणी हलक्यात घेऊ नका, ते हलके नाही आहेत. त्यांच्या इतका चालाक राजनेता महाराष्ट्रामध्ये सध्या आजच्या परिस्थितीमध्ये दुसरा कोणीच नाही. कशा पद्धतीनं ते विरोधकांचे डावपेच खोडून काढतात किंवा कशा पद्धतीनं विरोधकांच्या सगळ्या योजना, विरोधकांच्या सगळ्या कल्पना या सगळ्याचा अगदी चक्काचूर करून टाकतात हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. आणि असंच कालही घडलं, जेव्हा अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आजपासून अधिवेशन सुरू झालं, पण काल जेव्हा चहापानानंतरची पत्रकार परिषद झाली त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी rajthakare आणि udhavthakkarey यांच्यासह eknathshinde आणि अजित पवार या चौघांनाही स्नेहभोजन दिलंय. मी काय शब्द वापरतोय? स्नेहभोजन. ते कसं, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे की ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची मला नितांत आवश्यकता आहे. थंबनेल आपण वाचला असेल, थंबनेलवर मी असं लिहिलंय की एका दगडामध्ये, केवळ एका दगडामध्ये देवेंद्र फडणवीसांनी 4 जणांना स्नेहभोजन दिलं. आपल्याकडे जुनी म्हण होती की एका दगडात पक्षी मारले, 2 पक्षी, 3 पक्षी, 4 पक्षी. पण मी काही मारले असं म्हणत नाही किंवा पक्षी असाही शब्दप्रयोग करत नाही. मी म्हणतो की त्यांनी एका दगडामध्ये काल चौघांना स्नेहभोजन दिलेलं आहे. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र पूर्णपणे तापलाय. महाराष्ट्र पूर्णपणे हिंदीच्या विरोधात आहे. हिंदीचा सक्तीचा कायदा रद्द करण्याच्या विरोधात आहे किंवा महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्राला अनुसरून देवेंद्र फडणवीस सरकारने जे gr काढले 2 की पहिलीपासून हिंदी शिकवली जाईल, त्याला महाराष्ट्रातल्या सर्वांचा अगदी विरोध आहे. त्यातही rajthakare आणि udhavthakkarey या दोन्ही बंधूंनी या गोष्टीचा विरोध किंवा या हिंदीच्या GRचा विरोध म्हणून येत्या 5 जुलै रोजी मुंबई येथे भव्य मोर्चा काढण्याचं ठरवलेलं होतं. हा मोर्चा प्रचंडच होता, इतका प्रचंड होता की पोलिसांकडून जेव्हा या मोर्चाच्या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी माहिती घेतली असेल तेव्हा या मोर्चामध्ये 10 लाखापेक्षा अधिक लोक मुंबईतले सहभागी होत आहेत असं त्यांच्या लक्षात आलेलं असेल. मला तर असं वाटतं की महाराष्ट्रातून सुद्धा या मोर्चासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मनसैनिक आणि शिवसैनिक नक्कीच गेले असते. हा जर मोर्चा झाला असता तर मुंबईमध्ये आणि त्याचाच पर्यायाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकार विरोधी वातावरण जोरदारपणे तयार झालं असतं. आणि सरकार विरोधी वातावरण तयार झालं असतं तर उद्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या सगळ्या निवडणुकांना त्याचा फार मोठा फटका बसला असता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून धूर्त, ज्ञानी, विधिज्ञ असलेल्या, डावपेचामध्ये तरबेज असलेल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे दोन्ही gr रद्द केलेले आहेत.
म्हणजे दोन gr जे काढले होते हिंदीच्या बाबतीमध्ये, ते दोन्ही gr त्यांनी रद्द केले. हे gr रद्द केल्यानंतर शिवसेनेच्या आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी जोश जल्लोष वगैरे करायला सुरुवात केली. अनेक ठिकाणी पेढे वाटले, अनेक ठिकाणी बँड लावून कार्यकर्त्यांनी डान्स केला. ते गुणरत्न सदावर्ते त्यांच्या घरासमोरही मनसैनिक गेले आणि तिथेही त्यांनी आपला आनंदोत्सव साजरा केला. परंतु मी जेव्हा या प्रकाराकडे बघतोय, तेव्हा मला असं वाटतं की हा आनंदोत्सव साजरा करण्याची सध्या आवश्यकता नाही, कारण देवेंद्र फडणवीसांचा हा निर्णय आहे. devendrafadnavis आपला निर्णय कधी फिरवतील आणि त्यांच्या मनात जे आहे ते केल्याशिवाय ते राहत नाहीत, हे मागच्या अनेक गोष्टीवरून आपल्याला आपल्यासमोर त्या गोष्टीची खात्री पटलेली आहे. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शक्तिपीठ महामार्गाचा प्रश्न खूप मोठा निर्माण झालेला होता आणि शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना असा सल्ला दिला होता की शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणार नाही, आम्ही तो रद्द करू, आणि अशी घोषणा eknathshinde यांनीही केलेली होती. परंतु जेव्हा राज्यात बहुमत आलं, सरकार आलं, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी शक्तिपीठ महामार्ग हा आपल्या प्रतिष्ठेचा महामार्ग बनवला आणि त्याचं काम त्यांनी सुरू करण्याच्या प्रक्रियेला गती देण्याचा प्रयत्न केला. त्याला शेतकरी राज्यभरातून किंवा या महामार्गाच्या मार्गात असलेले सर्व शेतकरी जोरदार विरोध करत असले तरी त्यांनी दिलेला शब्द फिरवलेला आहे पूर्णपणे. शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा प्रश्न, सातबारा कोरा म्हणजे कोरा म्हणजे कोरा म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता त्यावर काही बोलत नाहीत. अशाच पद्धतीनं फसवणूक करून 5 तारखेला होणारा मोर्चा त्यांनी आता टाळलेला आहे आणि त्यामुळं त्यांचं जे नुकसान होणार होतं भारतीय जनता पार्टीचं किंवा महायुतीच्या सरकारचं, ते नुकसान त्यांनी टाळलंय. आणि एकीकडं udhavthakkarey यांना आपल्याला आपल्या काय म्हणू आपण त्याला आंदोलनाचं यश आलं असं वाटावं, दुसरीकडे rajthakare यांना माझं नाव या आंदोलनाला जोडल्याबरोबर महाराष्ट्राच्या सरकारने हे दोन्ही gr मागं घेतले असं त्यांना वाटावं. तर ज्यांची झोप गेली होती गेल्या एक महिन्यापासून पूर्णपणानं 15 दिवसापासून eknathshinde साहेब ते खूप परेशान होते. राज आणि udhavthakkarey एकत्र येत आहेत म्हणले की eknathshinde सध्या खूप अस्वस्थ आहेत. त्यांनाही वाटलं की उद्याचा मोर्चा जो टळला तर माझं बरं झालं, माझं हित झालं, नाहीतर मला उद्या मराठीच्या मुद्द्यावर काही बोलता आलं नसतं, मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये मला काही बोलता आलं नसतं, कारण एकतर सरकारमध्ये होतो आणि पूर्णपणाने शिवसेनेने आणि मनसेने eknathshindeना 100% टार्गेट केलं असतं. त्यांनाही देवेंद्र फडणवीसांनी खुश केलं. अजित पवार या प्रकरणाच्या विरोधात होते पूर्वीपासून. अजित पवारांना असं वाटत होतं की 5वीपासून पुढे हिंदीचा विषय आपण ठेवूया, पहिली ते 5वीपर्यंत ठेवण्याची काही आवश्यकता नाही. मात्र देवेंद्र फडणवीस अजित पवारांचं हे मत विचारात घ्यायला तयार नव्हते.
तरीही त्यांनी आपल्या या अधिसूचना किंवा gr पुढे रेटलेल्याच होत्या आणि मग त्यामुळे अजित पवारांची खूप मोठी नाराजी होती. देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय घेऊन अजित पवारांची नाराजी दूर केली, एकनाथ शिंदेची हरवली झोप पुन्हा आणली. rajthakare आणि udhavthakkarey या दोघांनाही हे आमचं यश आहे असं वाटावं असं वातावरण निर्माण केलं असलं तरी देवेंद्र फडणवीसांनी या पत्रकार परिषदेमध्ये एक समितीची घोषणा केलेली आहे नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली. आणि या समितीचा निर्णय भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षाच्या अगोदरच्या काळापर्यंत जेव्हा जूनच्या अगोदर तो निर्णय येईल आणि त्यावर पुन्हा सरकार हा हिंदीचा निर्णय घेऊ शकतं. देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यामध्ये कंप्लीट आहे की महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी शिकवली गेली पाहिजे, महाराष्ट्रात हिंदीचा प्रचार झाला पाहिजे आणि महाराष्ट्र हिंदीमय झालं पाहिजे. ही त्यांची गोष्ट त्यांच्या मनामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून आहे. शिवाय त्यांचे जे आका आहेत दोन गुजराती आका, या गुजराती आकांना खुश करायचं तर हिंदीची सक्ती ही करावीच लागेल. अमित शहा यांना खुश करायचं आहे, त्यामुळं आता त्यांनी दिलेले हे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रामध्ये आम्ही कसं लागू केलं आणि त्यातमध्ये हिंदीला आम्ही कसं महत्त्व दिलं, हिंदी आम्ही कशी सक्तीची केली, हिंदीचा प्रचार प्रसार आम्ही कसा करतोय हे सांगायचं देवेंद्र फडणवीसांना आपल्या वरिष्ठांना. परंतु या सगळ्या प्रकारामुळे किंवा rajthakare, udhavthakkarey यांच्या रेट्यामुळे त्यांना हे करता आलेलं नाही. किंवा eknathshinde हे जे सतत त्यांच्या मागे लागले होते की काही करा पण हे प्रकरण थांबवा थांबवा, याचा मला खूप मोठा त्रास होणार नाही. दुसरीकडे अजित पवार नाराज होते. या सगळ्यावर त्यांनी हा काढलेला एक तोडगा आहे, हा तात्पुरता तोडगा आहे. मला सांगा, काय गरज होती समिती नेमायची? महाराष्ट्रामध्ये हिंदी यापूर्वी ज्या पद्धतीने शिकवली जायची, ज्या इयत्तेपासून शिकवली जायची त्या इयत्तेतच ठेवायची ना. त्यावर नव्याने पूर्णपणे समिती नेमून त्या समितीचा अहवाल घेऊन पुन्हा तो अहवाल स्वीकारून तसे gr काढून हिंदीची सक्ती करायची आवश्यकता तर काय? अगदी पाचवीपर्यंत नाही तर समजा उद्या नरेंद्र जाधव यांच्या समितीने किंवा त्यांच्या सल्लामसलत करून त्यांना काही सांगून वगैरे पहिली ऐवजी तिसरीपासून ठेवा, दुसरीपासून ठेवा असं म्हटलं तर सरकार उद्या हे स्वीकारणारच आहे आणि कोणत्याही किमतीमध्ये विरोधकांना त्याचं श्रेय मिळवू द्यायचं नाही, भले महाराष्ट्राचं नुकसान झालं तर हरकत नाही, अशा भूमिकेमध्ये devendrafadnavis आहेत. आणि त्यांनी अत्यंत बुद्धी चातुर्यानं एकीकडे हे दोन gr रद्द केलेले आहेत तर दुसरीकडे समिती नेऊन या GRची जी धग आहे महाराष्ट्रातली ती पूर्णपणे कायम ठेवलेली आहे. त्यामुळे आता सगळ्यांनी हर्षवायूनं खुश होण्याचं काही कारण नाही, गुलाल पेढे उधळण्याचंही आज काही कारण नाही. ही एक प्रकारची फसवणूक आहे आणि या फसवणुकीचं जे फळ आहे ती आपल्याला एक वर्षानंतर जेव्हा नरेंद्र जाधव समितीचा अहवाल समोर येईल आणि त्यानंतर शासनाची काय भूमिका असेल तेव्हा ठरणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.